बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो सासू माझी ही लय द्वड, अहो सासू माझी लय ही द्वड, ती पंढरीला जाऊ देना मला, ती पंढरीला जाऊ देना मला. शेजारी बसायला धाडते तिला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. शेजारी बसायला धाडते तिला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो सासरा माझा लय देव माणूस, अहो सासरा माझा लय देव माणूस, तरी पण पंढरीला जाऊ देना मला, तरी पण पंढरीला जाऊ देना मला. मंदिरात धाडते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. मंदिरात धाडते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो ननद माझी लय खट्याळ, अहो ननद माझी लय खट्याळ, ती पंढरीला जाऊ देना मला, ती पंढरीला जाऊ देना मला. सासरी पाठवते तिला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. सासरी पाठवते तिला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. अहो दीर माझा लई प्रेमळ, अहो दीर माझा लई प्रेमळ, तरी पण पंढरीला जाऊ देना मला, तरी पण पंढरीला जाऊ देना मला. शेताला धाडते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. शेतात पाठविते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. पती माझे लय दयाळून, पती माझे लय दयाळू, तरी पण पंढरीला जाऊ देना मला, तरी पण पंढरीला जाऊ देना मला. सोबत नेते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. सोबत नेते त्याला न बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला न बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो. एका जनार्दनी मी पंढरीला आले, एका जनार्दनी अशी मी पंढरीला आले. आणि देव विठ्ठलाच्या चरणी लीन झाले, आणि देव विठ्ठलाच्या चरणी लीन झाले. बाई मी निघाले निघाले पंढरीला, बाई मी निघाले निघाले पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला. बाई मी निघाले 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 पंढरीला. हो हो हो.